अब की बार 400 पारचा नारा देशातील जनतेनं दिला असून विश्वनेता पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी बसवण्याचा संकल्प देशवासियांनी केला असून अहमदनगर जिल्ह्यातल्याही दोन्ही जागाही यामध्ये निवडून द्याव्यात अशी विनंती राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या निवडणूक संपर्क कार्यालयाचं उद्घाटन महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी ते बोलत होते. शिर्डीतल्या साई आश्रम धर्मशाळेसमोरील हॉटेल साई सिद्धी येथे संपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं असून निवडणूक प्रचारादरम्यान मध्यवर्ती ठिकाण म्हणून शिर्डीची निवड करण्यात आल्याचं जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाला कोपरगावचे आमदार आशुतोष काळे, माजी आमदार भाऊसाहेब कांबळे, भाजप जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लंघे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, राष्ट्रवादीचे कपिल पवार, आरपीआयचे पप्पू बनसोडे, मनसेचे दत्तात्रय कोते यांच्यासह मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी विखे पाटील पुढे बोलताना म्हणाले की गरिबांच्या कल्याणासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींची धडपड सुरू असून देशाची महासत्तेकडे वाटचाल सुरू आहे. संपूर्ण जगात देशाचा डंका वाजत असून मोदींना विश्वनेता ही उपाधी मिळाली हा अभिमानाचा क्षण आहे. विरोधकांची आघाडी स्वतः अस्थिर असून देशाला स्थैर्य द्यायला निघाल्याची टीका विखे पाटलांनी केली. राहुल गांधी यांच्या यात्रेमुळे काँग्रेस आणखीनच कमकुवत झाल्याचं म्हणत लोकशाही धोक्यात नसून विरोधी नेत्यांचं अस्तित्व धोक्यात आल्याचंही विखे पाटलांनी सांगितलं. केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदींवर टीका करण्याचा एककलमी जाहीरनामा विरोधकांचा असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज आपल्या महायुतीचे उमेदवार मान्य खासदार सदाशिवराव लोखंडे यांच्या प्रचार कार्यालयाच्या शुभारंभासाठी आपण सर्व जमलेला आहोत. संपूर्ण देशभराच्या निवडणुका देशभरात सुरू झालेल्या आहेत आणि देशभरातल्या जनतेने तो नारा दिलेला आहे की आपकी बार, आपकी बार. आवाज तुम्ही काय तुमचा आवाज येतो मला कळत नाही. आपकी बार. या एका भूमिकेतून आदरणीय विश्वनेता प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याचा संकल्प या देशातील जनतेने केलेला आहे. आणि ते 400 पारमध्ये आपल्या जिल्ह्याच्या दोन्ही जागा राहिल्या पाहिजे, तीसाठी विनंती करण्यासाठी मी आपल्यासमोर उभा आहे. खरं म्हणजे या संपूर्ण मागच्या काही दिवसामध्ये आपण पाहतोय की एका बाजूला भ्रष्टाचार मुक्त प्रशासन देण्याची भूमिका आदरणीय प्रधानमंत्री मांडतायत, ज्या ज्या योजना गरीब गरीब कल्याणासाठी राबवल्या गेल्या, तो शेवटच्या घटकापर्यंत त्याचा लाभ त्याला मिळतो का नाही यासाठी ते धडपड करताय. देशाच्या सामान्य नागरिकाच्या जीवनामध्ये परिवर्तन करण्याबरोबर देशाचा मानबिंदू जो आहे, आपला देश ही महासत्ताकडे वाटचाल करते म्हणून आज जगामध्ये आपल्या देशाचा गौरव वाढेल या दृष्टीने ते काम करतायत. आणि आज संपूर्ण जगाने त्यांना विश्व नेत्याची उपमा दिलेली आहे आणि त्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आपल्या सगळ्यांना अभिमान आहे, हे मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. या निवडणुकीच्या काळामध्ये एका बाजूला भारतीय जनता पक्ष मित्र पक्ष आहे, एनडीएची आघाडी आहे, दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडी आहे. इंडिया आहे काय भेंडी माहीत नाही, 27 का काय माहीत नाही अजून किती पक्ष मला माहीत नाही अजून. इतक्या पक्षांची ते कडवळ बांधलेलं आहे आणि ते आपल्या देशाला स्थैर्य द्यायला निघालेले आहे. ज्यांचे पक्ष अस्थिर झालेले आहेत ते आपल्याला स्थैर्य देऊ शकतील का? महाराष्ट्राचे दोन्ही नेते या एनडीएची या युपीएची बोट बांधायला निघालेले आहे, महाविकास आघाडीची बोट इंडीची बोट बांधायला निघालेले आहे. ज्यांचे राज्यामध्ये पक्षाचं अस्तित्व राहिले नाही, असं आता देशाला पर्याय देऊ पाहत आहे. याच्या इतकं काय, कोण याच्या इतका किती वेगळा विरोध असण्याचं कारण नाही. आणि सगळे दिल्लीला जमले, मोठे मोठे भाषणं केले. भाषणं कशा करता केली? जो दारूच्या कांडमध्ये भ्रष्टाचारामध्ये केजरीवाल सापडले त्यांना सोडा म्हणून भाषणं केली. जो कोळशाच्या गौण खनिजच्या व्यवहारामध्ये जो दोषी कोर्टाने दोषी ज्यांना धरलेला आहे त्या छत्तीसगडचे मुख्यमंत्री शिबू सोरेनला सोडा म्हणून त्यांनी भाषणं केली. भ्रष्टाचाराचा तुम्ही पुरस्कार करताय, भ्रष्टाचाराला राजश्री देण्याचा प्रयत्न करताय. देशापुढे दुसरे प्रश्न शिल्लक राहिले नाही का? फक्त आणि फक्त आदरणीय मोदी साहेबांवर टीका करायची. मी पाहत होतो सगळ्यांनी भाषणं केली, महाराष्ट्राच्या जाणता राजांनी भाषण केलं, उबाठाने भाषण केलं.
राहुल गांधी यात्रा करून थकले. मला पत्रकारांनी विचारलं की राहुल गांधीची भारत जोडो यात्रा संपली, आता ही नवीन यात्रा सुरू झाली मणिपूर ते मुंबई, यांनी काय परिवर्तन होणार आहे? मला भारत जोडो यात्रेमध्ये काही राज्य त्यांची गेली, काँग्रेसची गेली, आणि या नव्या यात्रेमध्ये जे राहिलेले आहेत ते सुद्धा निघून जायचे. आणि ते भाषण करतायत की लोकशाही धोक्यात आहे, संविधान धोक्यात आहे. काही संविधान धोक्यात नाही आहे, लोकशाही धोक्यात नाही आहे, ह्या सगळ्या पुढाऱ्यांचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे. याच्या पलीकडे काही याला महत्व नाही. आणि म्हणून या सगळ्या देशाच्या पातळीवर ही लोकसभेची निवडणुकीला आपण ज्यावेळी सामोरे जातो, पर्यायी विरोधी पक्ष म्हणून द्यायचा प्रयत्न ते मंडळी समोरचे करतायत. ना कार्यक्रम आहे, ना जाहीरनामा आहे, ना कुठल्या देशाच्या समोर जनतेकरता काही करण्याची भूमिका आहे. फक्त आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा द्वेष करायचा आहे. हा एक कलमी जाहीरनामा आहे या इंडिया आघाडीचा, एक कलमी आहे. दुर्दैवाने या सगळ्या महाविकास आघाडीमध्ये काम करणाऱ्या सत्ताधीशांना ज्यावेळी पाय उतर व्हावं लागले, पक्ष संपले, त्यांचे पक्ष केव्हा पक्षाचे सहकारी केव्हा सोडून दिला कळलंच नाही. आता राहिलेले सुद्धा या निवडणुकीमध्ये कधी घरी जातील याची सुद्धा खात्री आता खात्री त्यांना राहिली नाही. फक्त द्वेष, द्वेष आणि द्वेष एकाच भूमिकेतून आज मी महाविकास आघाडी सरकारचे जे महाविकास आघाडीचे जे नेते आहेत, एक सकाळी कोंबडा हरवल्यासारखं बोलत राहतो, कोंबडा कधी बांग देतो, त्याच्याने बांग देत दिले राहत नाही, फक्त अंडे घालीत नाही. आणि हे देश हे मोदी साहेबांना पर्याय द्यायला निघालेले आहे. हे भारतीय जनता पक्ष महायुती सरकारला पर्याय द्यायला निघालेले आहे. याची विश्वासार्हता काय? काल मी पवार साहेबांचं विधान ऐकत होतो की त्यांच्या कन्याविरुद्ध त्यांच्या सुनबाई उभे आहे. मग 40 वर्ष संसार केलेला सुनबाई त्यांना आता परक्या वाटायला लागलेला आहे. अरे घरातला माणूस तुमच्या बरोबर 40 वर्ष तो तुम्ही त्याला परका, तुम्ही त्याला परका समजायला लागले. ही महाराष्ट्राची जनता तुम्ही केव्हाच बरोबर सोडून दिलेली आहे असं म्हणा हरकत नाही. घरच्या माणसाची किंमत बाहेरची काय राहणार आहे? फक्त राजकारण करायचं, माणसाची फोडाफोडी करायची, माणसावर माणसं घालायची, व्यक्तिद्वेषाचं राजकारण करायचं, द्वेष मत्सर याच्या पलीकडे तुम्ही राजकारण कधी महाराष्ट्रामध्ये केलं नाही.
जनतेचा शाप तुम्हाला उद्याच्या निवडणुकीमध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही. राहिली सुरी राष्ट्रवादी, राहिली सुरी उबाठा, हे लोक आता घरी काढून देतील. बाड बिस्तर घेऊन तुमचं पार्सल परत घेऊन जा, अशा प्रकारची भूमिका आता महाराष्ट्राची जनता घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोपरगावचे आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी मनोगत व्यक्त करताना मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान तर लोखंडेंना तिसऱ्यांदा खासदार करण्यासाठी सर्वांनी सज्ज व्हा असं आवाहन केलं.
माता भगिनी, आज या ठिकाणी आपण लोखंडे साहेबांच्या कार्यालयाचं उद्घाटन, प्रचाराच्या कार्यालयाचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आपल्याला प्रचाराची अधिकृत सुरुवात या ठिकाणी करायची. तसा प्रचार बऱ्याच दिवसापासून चालू आहे, परंतु आता फॉर्म भरायची वेळ जवळ आलेली आहे आणि म्हणून एक प्रचार कार्यालय त्या ठिकाणी असलं पाहिजे. एक मध्यवर्ती ठिकाण शिर्डी म्हणून या ठिकाणी उभारलेलं, इथून प्रत्येक मतदारसंघातल्या तालुक्याच्या ठिकाणी जाणं सोयीचं होईल आणि म्हणून हे कार्यालय या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आपल्याला 2014, 19 आणि 24 अशी अति तिसरी निवडणूक आहे. तर नरेंद्र मोदी साहेबांना आपल्याला पंतप्रधान करण्यासाठी ही अतिशय महत्त्वाची निवडणूक या ठिकाणी आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब हे तिसऱ्यांदा या ठिकाणी पंतप्रधान होणार आहे आणि आपले लोखंडे साहेब हे देखील तिसऱ्यांदा त्या ठिकाणी खासदार करण्यासाठी आपण सर्वजण सज्ज व्हायचं आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे. अनेक वक्त्यांनी या ठिकाणी विचार मांडले, वेगळ्या वेगळ्या चर्चा या ठिकाणी होतात. चर्चा करणारे याच्यामध्ये राजकीय कार्यकर्ते आहेत किंवा लोकांमध्ये आपण बसणारे, त्यांना प्रभाव पाडणारे आपण काही लोक आहेत. ठीक आहे, आता कोविडमुळं काही अडचणी झाल्या असतील, तिथे निधीचे कमतरता म्हणजे खासदारकीचे सर्व जे काही निधी होता कोविडच्या काळामध्ये खर्च होऊ शकला नाही किंवा त्यांना निधीच नव्हता, म्हणून थोड्याफार अडचणी आल्या असतील. परंतु आपण पाहिलं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महायुतीचं शासन ज्यावेळेस अस्तित्वात आलं, फडणवीस साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील आणि आपले पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, ज्यावेळेस सत्तेमध्ये आले परत एकदा चांगल्या पद्धतीचा निधी आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये मिळण्याचा काम या 2.5 वर्षाच्या किंवा 2 वर्षाच्या कालामध्ये त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि भरपूर प्रमाणामध्ये निधी प्रत्येक मतदारसंघामध्ये, मी आता कोपरगावचं सांगेल, परंतु अनेकही त्या ठिकाणी निधी देण्याचं काम राज्य शासनाच्या माध्यमातून असेल, केंद्र शासनाच्या माध्यमातून झालेलं आहे. म्हणून या कामाच्या बद्दलची चर्चा ही आपणच त्या ठिकाणी करायची आणि म्हणून ज्या काही इतर चर्चा आहेत त्या त्या ठिकाणी थांबाव्यात. राहिला विषय कोपरगावमधला, आता कैलास बापू म्हटलंय का मताची स्पर्धा आपल्याला करायची.
शिर्डी मतदारसंघामधून आपण जास्तीत जास्त मताधिक्य देणार आहे. कोपरगावमधूनही आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे जास्तीत जास्त. आता वास्तविक पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना समोर तर कोणी नेता म्हणा, कार्यकर्त्यांची संख्या फारशी नाहीये आणि म्हणून जनतेच्या किंवा मतदारांवर प्रभाव टाकण्याचं काम कोपरगाव मतदारसंघामध्ये सर्वांनी जर केलं तर निश्चितपणे एक चांगलं मताधिक्य कोपरगाव मतदारसंघामधून मिळू शकेल. आता कोण आहे नाही आहे हे आता लोखंडे साहेब तुम्हीच बघितलं पाहिजे. आम्ही काय फार त्याच्यामध्ये बोलू शकत नाही. तर त्या बाबतीमध्ये आपण बघावं. तसं जर झालं तर कोपरगावमधूनही चांगल्या प्रकारचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळेल. आम्ही तर सर्वजण प्रयत्न करणारच आहे, प्रयत्न करतोच आहे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये कुठली शंका ठेवायचं काही कारण नाही. एकदा आपण त्या ठिकाणी शब्द दिला का त्याच्यामध्ये काही झालं तरी मागं फिरण्याचं काही काही विषय त्या ठिकाणी येत नाही. आणि म्हणून माझ्याबद्दल किंवा आमच्या लोकांबद्दल शंका ठेवण्याचं काही कारण नाही. आम्ही सर्वजण प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करणारे अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने देतो. आपण सर्वांनी एवढंच आजच्या या समारंभाच्या निमित्ताने ठरवायचंय का आपल्याला महायुतीचा खासदार त्या ठिकाणी निवडून आणायचा आहे.
लोखंडे यांनी मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली 600 कोटींची कामं केली असल्याचं जिल्हाप्रमुख कमलाकर कोते यांनी सांगितलं. तसेच या कार्यालयातून संपूर्ण प्रचाराचं नियोजन होणार असल्याचं सांगितलं.
शिर्डी लोकसभेच्या सर्व प्रचाराचं नियोजन या कार्यालयातून होणार आहे. या कार्यालयामध्ये 5 ते 6 लोक आपले सातत्याने बसून असणार आहेत. त्याचबरोबर आपण आपल्याला जी जी सूचना करायची असेल त्या सूचनेसाठी सुद्धा आम्ही काही लोक या ठिकाणी नेमलेले आहेत. आपल्याला काही निरोप द्यायचा आहे त्यासाठी सुद्धा आम्ही इथून काही लोक दिलेले आहेत. आपल्याला काही प्रचार साहित्य पोहोचवायचे. आता सध्या सातत्याने आपल्यावर लोखंडे साहेबांवर असा आरोप होतोय की काही आपण काम केलं नाही, परंतु लोखंडे साहेबांनी शिर्डी लोकसभेमध्ये गेल्या 2 वर्षात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाल्यानंतर हे नामदार साहेबांच्या माध्यमातून, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून 600 कोटी रुपयाची कामं केली आहेत. त्याची एक पुस्तिका आपल्याकडे दिली जाईल. मी आपल्याला विनंती करतो, आता हा प्रत्येक मतदारसंघातला विषय की खासदार दिसत नाही, महाराष्ट्राच्या सगळ्या लोकसभेमध्ये असा मुद्दा उपस्थित झाला की खासदार दिसत नाही, परंतु 1400 गावं आपल्या लोकसभा मतदारसंघात आहे, 365 दिवस आपल्याकडे आहे आणि 365 दिवस खासदार साहेबांनी कुठे फिरायचं. त्याचबरोबर खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचा एक स्वभाव आहे की त्यांना प्रसिद्धी, फोटो हे आवडत नाही. आपण ही वारंवार ही गोष्ट सांगितली, आपल्याला प्रत्येकाला आपल्या गावात सांगायचं आहे. मला काही सातत्याने एक गोष्ट अशी आढळली, मी भारतीय जनता पार्टीच्या लोकांचं नाव घेणार नाही, राष्ट्रवादीच्या लोकांचं घेणार, शिवसेनेच्याच काही लोकांना अशी खोड आहे, वातावरण फार अवघड आहे, वातावरण फार टाईट आहे, तो लय पुढे गेला, हा लय मागं आला. तर मित्रांनो, तुम्हाला विनंती, ज्या लोखंडे साहेबांमुळे शिवसेनेचं अस्तित्व या मतदारसंघात निर्माण झालं, शिवसेनेच्या फुटीनंतर लोखंडे साहेब शिंदे साहेबांबरोबर आले, या लोकसभा मतदारसंघात विकासाची कामं आणली.
एवढा मोठा विकास केला, फक्त त्यांचा स्वभाव आहे, त्या स्वभावाला अनुसरून त्यांनी त्याची प्रसिद्धी केली नाही. मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो, या काळामध्ये आमच्याकडून काही चुका झाल्या असतील अगोदरच्या काळामध्ये, आम्ही सुधारण्याचा निश्चित प्रयत्न करू, परंतु आपल्याला मी मनापासून नम्र विनंती करतो, आपण साईबाबांच्या पावनभूमीत बसलो आहोत. हे कार्यालय इथं उघडण्याचं कारणच असं आहे की नामदार साहेबांनी मी जेव्हा विचारलं आपण कार्यालय कुठं उघडलं पाहिजे, तर साहेबांनी सांगितलं शिर्डी हे मध्यवर्ती ठिकाण आहे आणि तुम्ही शिर्डीमध्ये कार्यालय उघडा. साईबाबांची ही पावनभूमी आहे, ही जी जागा ही कोत्यांची आहे, आम्ही कोते सर्व साईबाबांच्या जवळ होतो. म्हणून मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो की आपला रागरोष असेल, लोखंडे साहेबांवर काही रागरोष असेल किंवा आमच्यावर काही रागरोष असेल, थोडा दिवस बाजूला ठेवा. माननीय मोदी साहेबांना आपल्याला 400 पार न्यायचं आहे.
तर याप्रसंगी खासदार तथा उमेदवार सदाशिव लोखंडेंनी आपल्या राजकीय प्रवासाबद्दल माहिती देत मी राजकीय जीवनात प्रसिद्धीसाठी कधीही काम केलं नसल्याचं सांगितलं. प्रसिद्धीच्या मागे न लागता काम करत गेल्यानं माझ्यावर अशा प्रकारे टीका होत असल्याचं सांगत येत्या काळात केलेल्या कामांचा गवगवा नक्कीच करू असं म्हटलंय. तसेच झालेल्या चुकांबद्दल दिलगिरी व्यक्त केली.
मला असं वाटतं ह्या मतदारसंघामध्ये तिसऱ्या वेळेस उभा आहे आणि राजकीय जीवनामध्ये ही 10वी निवडणूक आहे. मी जास्त बोलणार नाही, परंतु नामदार साहेब आणि या ठिकाणी यांचं भाषण होणार आहे. मी अनेक वर्ष समाजामध्ये काम करत असताना 1985मध्ये मुंबई महानगरपालिका माझ्या निवडणुकीमध्ये माझा पराजय झाला. 1990ची कर्जत जामखेडमध्ये माझा पराजय झाला. 1992ची जिल्हा परिषद हा 17 मताने पराजय झाला. 1995मध्ये मी पहिला आमदार झालो. 99मध्ये दुसऱ्यांदा झालो. 2004ला तिसऱ्या वेळेस झालो. 2014ला मी पुन्हा शिर्डी लोकसभा मतदारसंघात शिर्डीच्या जनतेने सर्वांनी मला मतदान केल्यामुळे शिर्डीचा खासदार होण्याचा मान मला वाटते अशोकराव काळे साहेब असतील, मुरकुटे साहेब असतील, या ठिकाणी सर्वांनी आणि महायुती युतीचा उमेदवार म्हणून आपण दिला. 2019ला मी खासदार झालो असेल तर राधाकृष्ण विखे पाटलांच्या सहकार्यामुळे 19ची निवडणूक आपण जिंकली. आणि म्हणून हे करत असताना ह्या मतदारसंघामध्ये अनेक चढ उतार पाहिलेले आहे. मी अचानक खासदार झालो नाही किंवा अचानक आमदार झालो नाही. मी कार्यकर्त्यातला आमदार होतो, कार्यकर्त्याचा खासदार होतो. पण मला 2014ची एक 24ची एक जाण पडली. मी 1995ला मी कर्जत जामखेडचा आमदार असताना मी एक जरी गावातला माणूस आला त्याचं काम करण्याचा मी प्रयत्न केला. आणि मला प्रयत्न करत असताना मला लावाजमा कधी केला नाही. मी पत्रकार बंधू इथे बसलेले, मी राजकीय जीवनामध्ये प्रसिद्धीसाठी कधी काम केलं नाही. जो माणूस येईल त्याचं काम करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला आणि त्यामध्ये मला 5 वर्ष 5 टर्म मला यश मिळालं. आणि यशाचं गणित आहे सर्वसाधारण न्याय देण्याची भूमिका. आणि म्हणून मला 95ला मी एक जरी गावातला माणूस आला त्याचं मदत करायचं, त्या गावचा प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न केला. मला त्या दुसऱ्या निवडणुकीला 42,000 मताचा लीड मिळाला. सोनिया गांधीची सभा झाल्यानंतर देखील माझा विजय झाला. आणि म्हणून 2014ला आपण सर्वांनी मतं दिले, 2019ला काम केलं तर काम लोक आपल्याबरोबर असतात, जनता माझ्याबरोबर, ज्या व्यक्तीबरोबर असती, हा माझा समज झाला होता. पण मला 1995 ते वाजवायला पाहिजे होतं नामदार साहेब, ते वाजवलं नाही. आमदार साहेब, एखादं काम केलं, एखाद्या गावातले 10 लोक आले, कुठे गेला होता? आमदाराकडे गेला. कशाला गेला होता? सभामंडपासाठी गेला. काम झालं का, मंजुरी झाली की नारळ फोडायला पाहिजे होता. काम पूर्ण झाल्यानंतर त्याचं उद्घाटन करायला पाहिजे. मी अनेक वर्षे काम करत राहिलो, त्याचं उद्घाटन केलं. आणि म्हणून आता असं वाटायला लागलं की आपण जे काम दिलं त्याला वाजवलं नाही, त्यामुळे आम्हाला हा त्रास होतोय. आणि त्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो. इथून पुढच्या काळामध्ये आपण वाजू पण, बँड पण वाजू आणि काय बोलतात ताशा पण वाजू, आणि ह्याचा उपयोग आपण पुढच्या वेळेस करणार आहे.
या कार्यक्रमाप्रसंगी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. एस9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.